वैयक्तिक खेळ घेतले आम्ही फुटबॉल क्रिकेट हॉकी बास्केटबॉल लंगडी खो खो वैयक्तिकमध्ये रोपस्केपिंग स्केटिंग कराटे आणि ॲथलेटिक्स असे चार संघ असे चार खेळ घेतले आम्ही वैयक्तिकमध्ये ह्या स्पर्धा दहा जानेवारीपासून डॉक्टर हेगडेवर संकुल आजमेरा कॉलनी पिंपरी इथून इथे सुरुवात होणार एक आहे एकूण या स्पर्धेमध्ये एकूण एकशे तीस शाळांनी सहभाग घेतला आता पण नोंदणी केलेली आपली त्यामध्ये फुटबॉल मध्ये एकूण पंचेचाळीस संघ आहेत है। त्यानंतर हँडबॉलमध्ये सव्वीस संघ आहेत खो खोमध्ये सदोतीस सत्तेचाळीस संघ आहेत बास्केटबॉलला तेवीस संघांची नोंद आतापर्यंत क्रिकेटमध्ये बत्तीस संघ लंगडीला चौतीस आणि हॉकीमध्ये बारा संघ असे संघांनी आपली नोंदणी केलेली आहे शाळेमध्ये शाळांनी आणि वैयक्तिक खेळामध्ये साडे पाच पाचशे सत्तर खेळाडूंचा सहभाग आतापर्यंत मैदानी स्पर्धेला चौदाशे मुलांची नोंदणी झालेली आहे मध्ये सहाशे रोप स्किपिंगला सातशे असे एवढे एकूण साडेचार हजार खेळाडूंची नोंदणी आता पण आपल्या स्पर्धेला झालेली आहे आणि हे स्पर्धेचं उद्दिष्ट एवढंच आहे की एक घोषवाक्य आहे एक्सलन्स थ्रू द स्पोर्ट्स मग खेळामधून आपली एक उत्कृष्ट मुलांनी दाखवावी सगळ्यांना आणि चेस द स्पोर्ट्स स्टार आपले जे स्टार खेळू त्यांचा पाठला करून आपण भविष्यात तसे खेळाडू घडू शकतो पिल्तोड शहर यासाठी स्पर्धेचं मुख्य आयोजन आहे या स्पर्धेमध्ये आम्ही चार जानेवारीपासून क्रीडा ज्योत सुरू केली भक्तीशक्ती मैदानापासून शिल्पापासून तर कॅम्ब्रिज स्कूल त्यानंतर नपुरा पब्लिक स्कूल क्रिएटिव्ह स्कूल एम एम स्कूल सरिता स्कूल अजून आज बारा धुलप त्यानंतर गणेश इंटाने स्कूल आणि होली पब्लिक स्कूल नंतर ही स्पर्धा म्हणजे ही मशाल दहा तारखेला ठेकडेवार मैदाना इकडे सकाळी दहा वाजता येणार आहे स्पर्धेसाठी उद्घाटनासाठी याचा मुख्य उद्देश एवढाच आहे आमच्याकडे की पिंपिचोड शहरातील जे ग्रास खेळाडू खेळाडू त्यांना जास्तीत जास्त या खेळाचा फायदा व्हावा हो आणि आम्हाला भविष्यात राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यासाठी आणि ग्रास लेवलची लेव्हलची एक नर्सरी चांगली चालवण्यासाठी महामंडळाकडून एक मोठा एक आम्ही पा, पाऊल उचललेला आहे आमचे महामंडळाचे सचिव महादेव फफार सर आणि संचालक निवृत्ती काळगो सर आणि महिला प्रमुख कीर्ती मॅडम आम्ही असं मिळून घेतलं की हा स्पर्धा सुरू केलेल्या आहेत तर आपली या स्पर्धेसाठी आम्हाला प्रसिद्धी मिळावी आणि शाळे खेळाडूंना विषय शाळा आणि ते शाळे खेळाडूंना जर भेटली तर त्यांच्या पालकांपर्यंत हा संदेश चांगला जाईल आणि भविष्यात शर्मा चांगले खेळाचे मार्गदर्शन आणि प्रदर्शन होतील अशी तुमच्याकडून अपेक्षा करू धन्यवाद जय जय महाराष्ट्र माहिती मर्धानी खेळामधून आपण फक्त यावर्षी फक्त महाराण खेळ यावर्षी दरवर्षी आपण दोन दोन खेळ वळवणार आहोत आणि मर्धानी खेळत स्पर्धा अशी आहेत की आपण शालेय स्पर्धा म्हणून आम्ही मर्दानी खेळता विषय याच्यामध्ये घेतलेलं नाही जे शालेय सरावती स्पर्धा आहे त्या स्पर्धेचं आम्ही आयोजन केलेलं हे पहिलेच वर्ष आहे पहिल्यांदाच ही संकल्पना आपल्या शहरामध्ये राबवली जात आहे गुजरात शहरामध्ये याच्या अगोदर स्पर्धा कुठेच झालेली नाही आज जे हे ऑलिम्पिया गेम्स की लहान मुलांना एक चांगली

सुरुवातीला हे चालवायचं त्यांनी देखील हे बंद केले मग पंधरा वीस वर्ष झालं की हा लहान मुलांना कुठेही या खेळाची संधी मिळत नव्हती आम्ही आजपर्यंत दहा वर्षात शासनाच्या ज्या स्पर्धा होतात त्यांना सर्टिफिकेट प्रमाणपत्र मिळत नव्हतं ते आम्ही दरवर्षी देत होतो सर्वांना चौदा हजार मुलांना आम्ही प्राईज देत होतो शिवाय आम्ही क्रीडा शिक्षक पुरस्कार दरवर्षी देत होतो म्हणजे देत आलो आजपर्यंत परंतु ह्या लहान मुलांना कुठं संधी मिळत नव्हती म्हणून ह्या वर्षापासून आम्ही कमिटीमध्ये की आपण लहानपणा सुरुवात करायची म्हणून ही पहिल्यांदा खेळाडू सोडून इतर मुलांना त्याच महत्व पटलं पाहिजे त्या ज्योतीच जसं मी आम्ही विकलं ज्योतपर्गी आज तुम्ही प्रहारी असो असो कार्यवाही असो सुद्धा कळलं की ज्योत म्हणजे काय असते कि ऑलिम्पिक पळताना दिसतात अक्षरशः शाळेमध्ये सर्व शाळा सहभागी डान्स घेतो तसं तिथं प्रत्येक शाळेमध्ये आणि न खेळणाऱ्या कोणाला सुद्धा त्या ज्योतीचं महत्व करत की ज्योत म्हणजे काय असते शाळेमध्ये आपण स्पर्धा घेतो पण सर्व बाहेरून म्हणजे प्रत्येक शाळेत ही ज्योत गेलेली आणि आज आमचा चौथा पाचवा दिवस आहे अजून तीन चार दिवस दहा तारखेला या ज्योतीची सांगता होईल आजवर आहे या ठिकाणी म्हणजे संपूर्ण आम्ही पिंपरी परिसर त्याच्यामध्ये सहभागी करून घेतला आणि सर्व मुलांना त्यातून काही ना काही मिळावं हाच आमचा त्या वार्ता स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी म्हणजे ऑफलाईन पद्धतीनं दोन्ही पद्धतीने ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही पद्धत ठेवलेली आपण आणि स्पर्धेच्या दोन दिवसापूर्वी परत आपण शाळेच्या आपण पेंटिंग घेत आहोत आपण जिल्हा क्रीडाधिकारी मागे कास गावडे आणि उप क्रीडाधिकारी हे देवपती सर आणि माऊले मारुती अडकड सर यांच्या हस्ते उद्घाटन करणार होतं मी क्लोझिंग सेरेमनी हो नॉर्मल इंटली छोटी आपण खेळाडू ना

स्पर्धा म्हणल्यानंतर तयारी जिथून जे गट तयार होणार आहेत किंवा जे गट खेळवले जाणार आहेत त्या गटांची तयारी करून घेतली जाते पण छोटे जे काही मुलं आहेत याला जर आजपासून आपण त्यांना प्रॅक्टिस दिली तर ते भविष्यामध्ये अति चांगल्या प्रकारचे खेळाडू तयार होतील आणि त्यासाठी ते शाळा ते तेथे क्रीडा शिक्षक फेल तर करतील या उद्देशानं हा सर्व उपक्रम राबवला गेलेला आहे आणि आपल्यालाही माहिती आहे कुठलेही एखादी स्पर्धा एखादी करून घेतली जाते तशी इतर वेळेस घेतली जात नाही म्हणून स्पर्धेच्या निमित्तानं ते खेळाडू ओघामध्ये तयार होतील आणि त्यांना भविष्यामध्ये त्याचा निश्चितपणे फायदा होईल हा महामंडळाच्या माध्यमातून ऑलिम्पिया गेम्सच्या Uh, माध्यमातून हे काम आम्ही करतो आहोत तर यामध्ये छोट्या गटामध्ये जर विचार घेतला तर मध्ये आली चौदा बारा वर्षाचा मुला मुलींचा संघ सर्व करतोय क्रिकेटमध्ये विचार केला तर बारा वर्ष चौदा वर्ष यामध्ये मुला मुलींचा आपण बारा मुली एवढा संघ येतोय मुलींचा संघ मुलीचा घेतलेला नाही ना हँडबॉल मध्ये बारा वर्ष मुलं चौदा वर्षे मुलं मुलींचाही संघाने सहभागी केलेला आहे लंगडी मध्ये मात्र दहा वर्षापासून मुलं मुलींचा आहे खो साठी बारा वर्ष चौदा वर्ष मुलं मुली हा संघ सहभागी करतोय हॉकी साठी ही बारा वर्ष चौदा वर्ष मुलं मुलं या दोन्ही गटानाने सहभागी केलेला आहे बास्केटबॉल दहा वर्ष बारा वर्ष चौदा वर्ष

नितेचा व्यायाम आहे आपण आणि त्यासाठी अशी काही किती जागा लागत नाही तो कुणीही आपण व्यायाम म्हणून जर केलं तर प्रकारे आयोजित करतोय आणि त्यातून मुलांचा निश्चितरित्या विकास होईल ही संकल्पना ठेवून दहा बारा चौदा वर्ष मुलं आणि मुली यामध्ये सहभागी केलेले आहेत या सर्व मुलांना निश्चितरित्या हे जे प्लॅटफॉर्म आहे त्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून भविष्यामध्ये फायदा होईल अशी मी आशा या ठिकाणी करतोय धन्यवाद